माणसाचं प्रेम फार मर्यादित असतं. त्याला परीघ असतो. माणूस मोठ्या मनाचा, खूप विशाल मनाचा असं म्हटलं तरी फरक पडणार नाही. खूप मोठं वर्तुळ काढलं तरीही त्याला परीघ आलाच आणि परीघ आहे तिथे सेंटर, मध्यबिंदू आलाच. मध्यबिंदू म्हणजेच आत्मकेंद्रितपणा. परीघ कितीही मोठा असो, त्रिज्या अनेक मैलाची असो, ती फिरणार मध्यबिंदूभोवतीच. काय बिघडलं? त्यालाच पजेशन म्हणतात. मध्यबिंदूवर मग पत्नी असो किंवा प्रेयसी, परिघाशिवाय वर्तुळ पूर्ण करण्याची क्षमता फक्त निसर्गाजवळच असते. माणसाने त्या विराट, अंत नाही, स्वार्थ नाही, हक्क नाही अशा वर्तुळात जावं. मागणी करायचीच तर ती इतक्या मोठ्या प्रेमाची करावी. त्याच्याखाली कॉम्प्रोमाईज नकोच.